नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज devendra fadanvis, मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी एक विधान केलं आणि त्या विधानाची आता जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. devendra फडणवीसांनी काय विधान केलं तर मी आणि एकनाथ शिंदे, म्हणजे devendra fadanvis आणि एकनाथ शिंदे, आम्ही दोघं आलटून पालटून मुख्यमंत्री असतो. आता ह्या विधानामुळे महाराष्ट्रामध्ये किंवा एकूण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेली आहे आणि ती अपेक्षितही आहे. एक तर devendra fadanvis सहसा अशा पद्धतीची विधानं करत नाहीत, पण जेव्हा devendra fadanvis काही विधान करतात त्यामागे निश्चित काहीतरी एखादा रोख तरी असतो किंवा त्याच्या मागे काहीतरी एखादं कारण दडलेलं असतं. त्यामुळे नेमकं या विधानाच्या मागे devendra फडणवीसांना काय म्हणायचं आहे किंवा खरंच ज्या प्रसंगाच्या वेळेला त्यांनी हे विधान केलंय त्या प्रसंगानुरूप ते बोललेत का, का अजून काही याच्या मागे वेगळे अर्थ दडलेले आहेत, हेच बघण्याचा आपण एक प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, कोकणातल्या मंडणगडमध्ये न्यायालयाचं एका इमारतीचं आज उद्घाटन झालं आणि या उद्घाटनाच्या वेळी मुख्यमंत्री devendra fadanvis आणि त्याचबरोबर या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई हे दोघंही उपस्थित होते. या वेळेला उद्घाटनानंतर devendra फडणवीसांनी आपल्या भाषणामध्ये असं म्हटलं की ज्या वेळेला या इमारतीचं भूमिपूजन मी करायला आलेलो होतो त्यावेळेला भूषण गवई हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते, त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो आणि आज जेव्हा मी या इमारतीचं उद्घाटन करायला आलेलो आहे तेव्हा मी मुख्यमंत्री आहे आणि भूषण गवई हे देशाचे सरन्यायाधीश आहेत. तेव्हा ते भूषण गवईंकडे बघून असं म्हणाले की मी आणि एकनाथ शिंदे आम्ही आलटून पालटून मुख्यमंत्री असतो. आता या त्यांच्या बोलण्यानंतर, या विधानानंतर एक तर तिथे खूप हशा देखील पिकला, पण devendra fadanvis सहज मिश्किल पद्धतीने जरी त्यांनी हे विधान केलेलं असलं तरी इतकं सहज ते विधान करत नाहीत. या विधानामागे काहीतरी अर्थ हा नेमका दडलेला असतो. तर तोच काय अर्थ आहे, तो माझ माझं जे आकलन आहे त्यानुसार मी तो अर्थ शोधण्याचा जो प्रयत्न केलाय तो तुमच्यासमोर मांडतोय. हे बघा, एक अर्थ अगदी आपण सरळसोट असा घेऊयात की जो प्रसंग होता, ज्या प्रसंगाला जेव्हा भूमिपूजन केलं तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, आज इमारतीचं उद्घाटन होताना devendra fadanvis मुख्यमंत्री आहेत आणि हे त्यांनी सरळ सांगितलं की त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यामुळे आम्ही आलटून पालटून मुख्यमंत्री असतो, असा एक सरळ अर्थ आपल्याला काढता येईल. पण राजकारणामध्ये इतके सरळ अर्थ असतात का, तर अजिबात नाही. म्हणजे मलाही माहिती आहे असं नसतात आणि तुम्हालाही माहिती आहे असे नसतात.
मग आता यातला दुसरा अर्थ जर आपण शोधायचा झाला तर तो काय शोधता येईल? तर दुसरा अर्थ असा आहे की एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे आता मुख्यमंत्री आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर निकालानंतर जे सरकार महायुतीचं आलं त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली. पण पहिल्या दिवसापासून एकनाथ शिंदे हे नाराज राहिले. ते का नाराज राहिले? तर त्यांना असं वाटत होतं की मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळावं आणि त्या दिवसानंतर आज तागायत कुठेतरी बॅक ऑफ माइंडमध्ये आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याची एक नाराजी एकनाथ शिंदेमध्ये कायम असते. आणि आपण मुख्यमंत्री जाऊत अशा आविर्भावात सुद्धा कधी कधी ते काही निर्णय सुद्धा घेत असतात. आता त्यातलं एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर अगदी आपण असं म्हणूयात, एक लक्षात घ्या, पहलगाममध्ये अतिरेकी सगळा हल्ला झाला, त्यानंतर महा आता महाराष्ट्रातले सहा सात जण त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले दगावले गेले आणि त्यावेळेला सरकार पातळीवर सुद्धा महाराष्ट्र सरकारकडनं देखील जी मदत पाठवायची आहे त्या ती सर्वतोपरी मदत करण्यात येत होती. अगदी गिरीश महाजनांना पहलगामला पाठवलं. हे सगळं होत असताना म्हणजे मुख्यमंत्री तेव्हा देवेंद्र फडणवीस होते आणि त्यांनी सरकारी पातळीवर सगळी मदत कार्य सुरू देखील केलं. पण तुम्हाला आठवत असेल तर एकनाथ शिंदे स्वतः काश्मीरला गेले, एकनाथ शिंदे हे पहलगामला गेले आपल्या टीमसोबत आणि तिथे जे नागरिक आहेत, जे महाराष्ट्रातले मराठी किंवा महाराष्ट्रातले जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना आपल्या स्वतःच्या खर्चानं त्यांनी विमानाची तिकीटं काढून त्यांना सुखरूप महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. अर्थात हे काम खूप चांगलं त्यांनी केलंय, याबद्दल काही वादच नाही आहे. पण ही गोष्ट कुठेतरी त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांना खटकली सुद्धा होती की आपण सरकार म्हणून एक भूमिका घेतो, सरकार म्हणून आपण मदत करतो, तेव्हा देवेंद्र एकनाथ शिंदेंनी स्वतःची टीम पाठवून स्वतः तिकडे जाऊन वेगळी मदत करण्याची गरज काय होती? पण एक मुख्यमंत्री कुठेतरी आपण असतो तर काय केलं असतं, आपण स्वतः गेलो असतो, ती मदत केली असती. अशा एकूण सगळ्या आविर्भावामध्ये एकनाथ शिंदेंनी ती मदत केली. म्हणजेच थोडक्यात अशा काही अनेक प्रसंगातनं तुम्हाला हे जाणवता जाणवेल की एकनाथ शिंदे जे आहेत ते असे काही निर्णय घेतात की जणू ते मुख्यमंत्री असते तर त्यांनी आता काय काय निर्णय घेतले असते, कसे घेतले असते, याची चुणूक ते आपल्या काही निर्णयातनं दाखवत असतात. आणि त्यामुळे म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी त्यामुळे तर असं विधान केलं नसेल ना, म्हणजे खरं तर एखाद्याला आपल्याला काही गोष्टी सुनवायच्या असतात पण थेट आपण बोलण्याने त्या सुनावू शकत नाही, कदाचित तो समोरचा माणूस दुखावला सुद्धा जाऊ शकतो. मग अशा वेळेला काहीतरी एखादं मिश्किल वक्तव्य करायचं किंवा एखादा विनोद करून आपल्याला काय मेसेज द्यायचा आहे तो द्यायचा असतो. अशा अर्थातनं किंवा अशा आशयातनं देवेंद्र फडणवीसांनी हे तर वक्तव्य केलं नसेल ना की एकनाथ शिंदेंना त्यांना एक मिश्किल पद्धतीनं हे सांगायचं होतं की तुम्ही देखील मुख्यमंत्री आहात असे काही निर्णय घेताय, आणि म्हणून कदाचित या विधानाकडे आपल्याला त्या अर्थाने सुद्धा बघावं लागतं. आता यातला एक तिसरा अर्थ जर आपण काढायचा म्हटला तर तो खूप महत्वाचा आहे आणि तो आत्ताच्या एकूण राजकीय परिस्थितीशी ज्याला आपण म्हणतो मॅच होणारा आणि आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये तो जुळवून घेण्यासाठी केलेलं वक्तव्य अशा पद्धतीनं देखील याच्याकडे आपल्याला बघता येईल. ते म्हणजे आतापर्यंत देवेंद्र फडणवीसांना असं वाटत होतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार नाही किंवा कदाचित ती होणार नाही किंवा होता होता ती थांबेल. दोन भावांचे कौटुंबिक नातं हे अत्यंत चांगलं होईल आणि त्याबद्दल कुणालाच काही म्हणणं नाहीये. devendra fadanvis सातत्याने म्हणतात की दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. पण ते राजकीय युती करतील का, ते निवडणुकीमध्ये एकत्र युती म्हणून उतरतील का, तर अशी शक्यता जरा कमी वाटत असल्यामुळे देवेंद्र फडणवीस थोडंसं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये राहिलेले आहेत. आणि म्हणून ते काय करत होते तर ते एकनाथ शिंदेंना अनेक त्यांच्या कामांमध्ये ज्याला म्हणतो आपण दूर ठेवण्याचा प्रयत्न किंवा एकनाथ शिंदेंच्या कामामध्ये काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न, अशा पद्धतीचा आत्ताचा एकूण महाराष्ट्राचं राजकारण जे आपण बघतोय ते चालू आहे. म्हणजे कुरघोडीचं राजकारण किंवा आपण कालच परवा व्हिडिओ केलेला आहे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामधला वाद आता चिघळलेला आहे. हे जे काही वादातनं ज्या काही गोष्टी घडतायत ते त्यामुळे घडतायत. पण आता कसं झालंय, आता हळूहळू हे पिक्चर क्लिअर झालेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता एकत्र राजकीय दृष्ट्या सुद्धा येत आहेत. अजून दोघांनी त्या पद्धतीतली घोषणा जरी केलेली नसली तरी त्याला एक महत्वाचा प्रसंग घडलेला आहे, तो म्हणजे परवाच्या दिवशीच राज ठाकरे आपल्या म्हणजे संपूर्ण कुटुंबासह, त्याच्यामध्ये राज ठाकरेंच्या मातोश्री सुद्धा होत्या, सगळं सहकुटुंब मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्याकडे स्नेह भोजनासाठी गेले आणि जवळपास अडीच तीन साडेतीन तास तिकडे ते एकत्र होते. अर्थातच चर्चा या राजकीय होणार दोन भाऊ भेटल्यानंतर, कारण सध्या महाराष्ट्रातलं वातावरणही तसं आहे. त्यानंतर मनसे आणि शिवसेना एकत्रितरित्या आत्ता देखील अनेक आंदोलनांमध्ये सहभागी होत आहेत. एवढंच कशाला, उद्या सगळेजण निवडणूक आयोगाकडे चाललेले आहेत. मविआ म्हणजे शरद पवार, काँग्रेस, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, शिवसेना, हे सगळे मवी निवडणूक आयोगाकडे भेट देत आहेत. त्यांनी असं आवाहनही केलेलं आहे की सगळ्याच पक्षांच्या नेत्यांनी यावं.
त्यामध्ये मनसे सुद्धा निवडणूक आयोगाकडे जाणार आहे मविआच्या सोबत. आता एकनाथ शिंदेची शिवसेना किंवा त्यांच्यापैकी कोणी जाणार आहे का, भाजपकडनं कोणी जाणार आहे का, हे अजून निश्चित नाही, पण राज ठाकरे जाणार आहेत असं संजय राऊतांनी सांगितलं. इव्हन मनसेकडनं सुद्धा ते सांगण्यात येत आहे की आम्ही जाणार आहोत निवडणूक आयोगाकडे. तर त्यामुळे या सगळ्या हालचालींवरनं तर एवढं निश्चित झालंय की आता राज ठाकरेंना मविआमध्ये सामावून घेतलं जातंय की काय, आणि एकूण राजकीय युती यांच्यामध्ये आता दोन भावांमध्ये होतीये की काय, आणि मविआमध्ये राज ठाकरेंना घेऊन मग एक महाविकास आघाडी जी काही तयार होईल ती म्हणून महायुतीला आव्हान उभं करणार का, अशा सगळ्या चर्चा सुरू झाल्या. आणि त्या सुरू झाल्यानंतर निश्चितच देवेंद्र फडणवीसांची एक खात्री तर नक्की बळावलेली असेल की बहुतेक आता हे दोन भाऊ राजकीय युती करतायत. आता हे दोन भाऊ राजकीय युती करतायत म्हणल्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा आता सरकारमध्ये आपण ज्या पद्धतीचं एकनाथ शिंदेच्या बरोबर जे कुरघोडीचं राजकारण भाजप करताय किंवा आपल्यामध्ये जो काही एक काय म्हणतो सुप्त वाद एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये सुरू आहे, तो आता पुढच्या काळामध्ये परवडणारा नाहीये आणि तो परवडणारा नाही. त्यामुळे आता हळूहळू पुन्हा एकदा आपल्याला एकनाथ शिंदेंना चुचकारावं लागणार आहे. तर त्यासाठी केलेलं हे विधान आहे का की मी आणि एकनाथ शिंदे हे आलटून पालटून मुख्यमंत्री असतो. म्हणजे काल एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आज मी मुख्यमंत्री आहे, उद्या कदाचित पुन्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतील, असा या विधानाचा अर्थ घ्यायचा का? आणि या विधानाच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना पुन्हा चुचकारण्याचा प्रयत्न devendra fadanvis करतायत का की आगामी काळामध्ये तुमच्या मनातले जे काही राग आहेत ते आता तुम्ही मिटवून टाका, पुन्हा एकदा गुण्यागोविंदाने आपण mahayuti म्हणून महाविकास आघाडीला एक आव्हान देऊयात, आणि म्हणून पुन्हा एकनाथ शिंदेंचं मन वळवण्याचा प्रयत्न सुरू झालाय का, हा देखील त्यातला एक भाग म्हणून बघायला हरकत नाही. अर्थात तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही या विधानाकडे कसं बघताय जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.